जाय जाय, हे बाई ते
मीच जातो आता.
लहान चालली मध्ये, लहान मध्ये चालली.
अरे इधर ना खाऊ ना.
इथं एकच जण जा कोणतरी, पटक्यान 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 पळेल बघ गपक्यान.
मग पिशवी
हा एक नंबर एक नंबर. त्याच्या फोकस करून धर ना,
त्याच्याजवळ फोकस कर ना असं.
अरे धरेले तिने, सोड ना तू.
तरी बी तो दिसेना ना.
तो दिस
दाखव केवढी. हे बघा एकदम जबरदस्त अशी साईज भेटली आहे बघा. पहिलीच बोनी आहे मित्रांनो. हे बघा
अरे तिकडे
नांगी तुटून हातात आली.
चांगली लाव.
लहान दगड आहे तिकडे बरं का,
अरे खेकडी ना बताड्यात.
होय जबरदस्त अशा ठिकाणी खेकडे मित्रांनो.
दगड आहे बरं
हे बघा
कुठं या बाई, या दगडाच कपडीलाच पाय.
अरे तू असं नीट लाव, तू नीट लाव, तिथंच लावून धर नेमका सेम टू सेम त्याच्यावर.
या बाय, या बाय ना.
अरे शूटर काढून तू लावून.
हा ते दगडाच कपरीलाच आहे वरती साईड ना, कपरीला वरती साईड ना.
अरे
या बाय ना, या फोकस चमकत आहे ते त्याच्याच खाली बाय ना.
दिसली का?
अरे ये सेम टू सेम फोकस त्याच्यावर चमकव ना.
ओके
एक नंबर भावा. धरली का? ओके. हे बघा दाखवला ना केवढी. अरे बापरे जबरदस्त अशी साईज आहे बघा. हा एक नंबर.
आता तिकडून यावं लागेल आता.
उजड खाली करा रे.
खाली उतरावं लागेल बाळभाऊ तुला. तर मित्रांनो हे बघा खतरनाक असे खेकडे. रात्रीचा वेळ आहे, आता वाजताय 10, 10:30च्या दरम्यान आलोय खेकडी पकडायला आम्ही.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा.
हे बघा
धर बाबा टाक फोकस कर रे.
तर थोडा त्या साईडला कर, त्या साईडला कर,
बरं या बाईला जर लहान या बाई येड एक या बी
नाही डायरेक्ट इकडं
त्या साईडला कर थोडा फोकस.
मी तुला म्हणलो होतो नीट खेकडी
पुढली नको पळून जायला फक्त.
तर मित्रांनो हे बघा जबरदस्त अशी साईज आहे. हे बघा अरे बापरे खतरनाक, एक नंबर भावा.
लहान लय तिकडे जाणार तिकडून.
अरे इकडं आणून टाक आता. मी इथे काय करू शकणार नाही.
लहान पाया पैसे धरून घे ना.
अरे बापरे एक नंबर अशी साईज आहे मित्रांनो.
बरं बा
अशी साईज मी आतापर्यंत कधीच नसन बघितली.
काय रे
एक नंबर.
काय झालं बोल ना.
अरे तीन तिकडे जाणार अरे दोन.
लानू वरती कर, त्याच्या फोकस कर बघा थोडं मोठं मागचं लाव बरं.
झोंबली का? झोंबली असेल तर सांग.
एक मिनिट, एक नंबर भाव. हे बघा, हे बघा, त्याचा हात बघा आणि खेकड बघा. एक नंबर अशी साईज आहे बघा,
डाऊन दोन गेल्या,
खतरनाक.
दोन गेल्या ना तरी. हा. ए, या बाय तिकडे तिकडे लहान
धर धर.
हाय हाय हाय.
लहान आहे.
आहे ना, आहे.
तर मित्रांनो हे बघा, एक पकडली का दुसरी सापडते हे बघा.
ओके. बिंदास. आहे तिकडे. नाही पुढे
तिकडे चमकायची आधी
तर मित्रांनो व्हिडिओला तुम्हाला भरपूर लाईक करायचे आहे आणि चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. बघा खूप मेहनत करतोय मित्रांनो, हे बघा
ए
खूप अशी मेहनत करतोय बघा, डायरेक्ट पाण्यात बुडून धरतोय बघा. धरली का नाही?
तुला म्हणलं
अरे बापरे, एक नंबर भावा. त्याच्याकडे कर दीपक. हे बघा पाण्यात बुडून खेकड पकडली हे बघा, एक नंबर अशी साईज आहे बघा. लहान इकडे दाखव,
लहान झुम राहील, लहान झुम राहील.
हो, जोंबू राहिली.
जोंबून नको देऊ रे. बघा एक नंबर अशी साईज आहे मित्रांनो.
जोंबू राहिली. टाक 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 टाक.
तर जास्तीत जास्त मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. हे बघा असे धमाकेदार असे व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला इथून पुढे. अरे बापरे, खतरनाक अशी साईज आहे,
या बा ना, या बा तिड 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 खाली या बा ना. अरे तिड तिड तिड.
खतरनाक अशी साईज आहे मित्रांनो. हे बघा एक नंबर भाऊ, हे बघा एक नंबर. अरे बापरे, खेकडावर खेकडा पकडतोय बघा. त्याच्याकडे फोकस कर दीपक.
ए पुढे येतो मी पुढे ये.
एक नंबर. वरती दाखव थोडी, साईडला बॅटरी जरा खेकडीपासून तेव्हा दिसत. हे बघा, हे बघा साईज बघा मित्रांनो, हे बघा
जवळ
एक नंबर अशी साईज आहे बघा, एक नंबर अशी साईज आहे मित्रांनो हे बघा. तर इथं पण एक खेकड दिसली मित्रांनो, हे बघा लहान पकडायला गेलाय पण पाहू भेटती का नाही. धरली का? एक नंबर. जा जा तिकडे गेलाय. एक नंबर. हे बघा दुसरी पण पकडली मित्रांनो, हे बघा एक नंबर अशी साईज आहे बघा. अरे एकच नंबर दिसतोय दीपक. हे बघा, हे बघा मित्रांनो साईज आहे बघा, एक नंबर अशी साईज आहे. तर हे बघा बुडून खेकडा पकडले, त्याच्यामुळे त्याला थंडी पण वाजती. थंडीचा दिवस आहे मित्रांनो. तुम्हाला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे आणि तुमच्या भावाला सपोर्ट करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो. हे बघा
अरे कुठे गेलं?
तर मित्रांनो, हे बघू शकता काय खतरनाक असे हाल चालू आहे त्याचीवाली. हे बघा, त्याने पूर्ण पाण्यात बुडून खेकडं पकडले. तर व्हिडिओ मध्ये तुम्हाला दिसणारच आहे. तर हे बघा, पूर्ण तो वल्ला झालाय आणि थंडीचं हे चालू आहे. तर इतकं खतरनाक त्याची अशी हाल झाली आहे ना. हे बघा, बघू शकता, हे दोघ जण डायरेक्ट त्याचे कपडे काढून आणि पिळताय, इतकं पाणी आहे. बघा, इतकी खतरनाक अशी हाल चालू आहे बघा. तर मित्रांनो, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं मित्रांनो. मित्रांनो, हे बघा, एवढं खेकडा पकडले. खूप थंडी आहे आणि हे बघा, पूर्ण पूर्ण भिजलाय तो. थंडीचे खूप थंडी पण वाजते त्याला. हे बघा, खूप खतरनाक असं हे आहे. आणि हे तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवण्यासाठीच खेकडे पकडायला आलो मित्रांनो. हे बघा, दाखवला आणू एकदा किती पकडले.
अरे लागा, तिकडून जागा नाही.
हे बघा, हे बघा, साईज बघा मित्रांनो, खतरनाक अशी साईज आहे बघा.
पॅन्ट कधी पाहिजे?
तर बघू अजून किती मिळत आहे खेकडी.
या मोठ्याल्या साईडला करावं लागतील ना.
व्हिडिओ बघत राहा असेच. मित्रांनो, खतरनाक अशी थंडी. मित्रांनो, तुमच्यासाठीच व्हिडिओ बनवण्यासाठी आलोय. तर मित्रांनो, तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करायचे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचे. मित्रांनो, लवकरात लवकर आपल्याला माझ्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर पूर्ण करायचे मित्रांनो. तर इथं भरपूर खेकडा भेटल्यात. तर आपण आता दुसऱ्या लोकेशनवर चाललोय. तर तिकडं किती खेकडा मिळत आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे. तर बघत राहा. असेच धमाकेदार व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर असेच यापेक्षा अजून अपग्रेड व्हिडिओ बघायला मिळतील तुम्हाला काही दिवसांतच.
मधल्यांचं तरी काम होईल.
मग काय?
खूप थंडी आहे. एवढं थंडीमध्ये पण तू कसं काय उघडं राहू राहिला?
थंडीचं नाही. मी डायरेक्ट गरमाई घेतली आता.
मला काही मला विशेष वाट राहिलं एवढा एवढं थंडीत पण कपडे काढून.
काय नाही नाही, माय एकदा पेटलं का डोकं मग पेटून जातं.
हं? मित्रांनो, खेकडी पकडत पकडत आम्हाला भरपूर वेळ झाला इथं. आणि तुम्ही पाहू शकता किती वाजले लहान. तर हे बघा, 12 वाजून 18 मिनिटं झाले मित्रांनो. तर भरपूर वेळ झाला आणि आमच्या पाठीमागं हे पूर्ण जंगल आहे मित्रांनो. तर जे मित्र माझे व्हिडिओ बघत असेल ना, तर मला त्यांना एकच सांगायचं मित्रांनो, तर रिक्स नका घेत जाऊ. आणि इकडं आम्ही ज्या एरियामध्ये आलोय ना खेकडी पकडायला, तिकडं बिबट्यांचा खूप प्रमाणात खतरनाक अशा प्रकारचा गागाट चालू आहे किंवा आवाज चालू आहे. तर मला त्या मित्रांना सांगायचं आहे का तुम्ही अशा जे मित्र खेकडी पकडून विकत असेल ना, तर मला त्यांना सांगायचं आहे, तर अशा खतरनाक जागेवर जात नका जाऊ मित्रांनो. तर हे बघा, आमच्या मागं सगळं असं हे बघा, भयंकर प्रकारात आहे सगळं जंगला टाईप आहे बघा.
रात्रीचे भरपूर वेळ झालाय मित्रांनो. तर आता आम्ही इथं काय आम्हाला खेकडी नाही सापडल्या, जेवढ्या सापडल्या तेवढ्या आता 3-1 किलो सापडल्या तर आम्हाला खेकडी. तर आम्हाला फक्त या घरी खाण्यासाठी लागत होत्या. आणि फक्त खेकडी पकडायचा मुद्दा असा आहे का आम्ही फक्त व्हिडिओ टाकण्यासाठी खेकडी पकडायला आलतो मित्रांनो. तर मला त्या मित्रांना सांगायचं आहे का अशा खतरनाक जागावर जात नका जा मित्रांनो. तर मित्रांनो आमच्यातले दोघं जण तिकडंच थांबले, कारण ते पाण्यात बुडून खेकडे पकडत होते. लहानू पण पहिले पाण्यात बुडून खेकडी पकडत होता, पण त्याची थंडीनं खूप खतरनाक अशी अवस्था झाली, त्यामुळं त्याला थोडेसे शेक देऊन आणि आता तो थोडा बरा आहे आणि व्यवस्थित आहे. आणि पण दोघं जण खूप थंडीनं जाम झाले, त्यामुळं तिकडं शेक करून त्यांना तिकडंच बसवलं मित्रांनो. तर आता आम्ही त्यांच्याकडे जातोय, बघूया काय अवस्था आहे त्यांची पण. आणि आम्ही दोघं जण इकडं चक्कर मारायला आलो होतो, पण इथं काय भेटलं नाही आम्हाला. तर काय भेटलं ते हे बघा, एवढे खेकडे पकडलेत आम्ही. माझ्या मते 3-4 किलो असतील या खेकडा. तर बघू आता तिथं जाऊन त्यांची काय अवस्था आहे. तर आता रात्रीचे 12:30 वाजता आहे मित्रांनो. आणि हा एरिया इतका खतरनाक आहे, इथं बिबट्यांचं खूप प्रमाणात आवाज आहे मित्रांनो. तर आता बघू तिकडं जाऊ. आणि आम्ही दोघंच आलोय, त्यामुळे थोडीशी भीती पण वाटते, पण ठीक आहे चालून जाईल, काही नाही. व्हिडिओ बनवण्यासाठी एवढं पण करू शकत नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला. तर मित्रांनो आम्ही दोघं जण आमचे जिथं सोडले होते आम्ही तिथं परत आलोय. आणि तुम्ही बघू शकता त्याची अवस्था काय आता. हे बघा थंडीने, हे बघा किती खतरनाक अशी थंडीनं कपडे काढून त्याचे पुरे कपडे वल्ले झाले, त्यामुळं ते जाळ करून आणि शकत आहे इथं बघा इतके खतरनाक. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. ये पुढं चल. हा तिडच आहे बाय.
हा तिडं आणि तिडं घाल दगडा खाली आहे दोन्ही पण सापड.
हा
इकडून इकडूनच्या.
पुढले रे
हा हा
हा, पाणी कुठे
या बाई हा तिडच ही बाई इकडून ये पाय, इकडून ये वरतील साईडनं आहे का.
पाय पासल्या पाय पासल्या. हा या बाय या बाय वरतून वरतून हांग तिडं.
चल एक नंबर. तर हे बघा मित्रांनो पकडली आहे, मागचा पकडला. हे बघा साईज.
खालचं
कुठे गेली? गेली का? गेली? जाऊ चल.
त्याचे दोन नांगोडे सापडले.
ये या बाई इकडे थांब रे, सोडतो. या बाई इकडे पाय, या बाई या दगडा खाली, या बाई, या बाई, या बाई, या बाई.
ही बाई बाई दगडा खाली कोपऱ्याला, ही बाई बाई पुढे चालली. एक नंबर चल. हा हे बघा, थांब थांब दाखव इकडे, पकड दाखव.
धर धर, आज धर, आज धर, आज धर. हे पाण्यामध्ये जर असलं ना.
हा
थांब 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 थांब.
थांब रे.
पाय काय.
अरे तिकडे थांब, वर थांब. कॅच घे, कॅच घे, कॅच
हा वर.
हा
देतो.
इतक्या खतरनाक पद्धतीत खेकडी पकडायचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा
आता दोन नांगोड्या आहे माहिती.
हा हंगाच दाखवायचे हे बघ. एक नंबर अशी खतरनाक साईज आहे बघा. हा हा एक नंबर.
फुल थंडीमध्ये चालू म्हणा.
फुल थंडीमध्ये आहे बघा. माणसाने पूर्ण कपडे काढून टाकले. दीपक दाखव हे बघा, खतरनाक अशा थंडीमध्ये आहे बघा.
हा, अजून पुढे सांगतो ते.
असंच पाच पाच चला पुढं पुढं, इकडे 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 पुढं
या चमका भर घेतली मोठी.
हा थांब ना, कुठं जायचं म्हणजे तिकडे
ए, नीट पा.
त्या कोपऱ्याला.
पाणी नाही गडू झालं पाहत रे.
हा
या बाई इकडे पाय. इकडे कोपऱ्यात.
पण याच्यात बेतडामध्ये राहता बसू.
हा या या कोपऱ्याला.
मग तीच नाही आता. हे कुठे गेले ते?
ती बा तिडच आहे, तिडच कोपऱ्यात घुसेल होती.
पुढे पुढे.
या इथं गेली का काय?
पुढे जाणार बघले.
गेली वाटतं रे तिथून.
इकडे इकडे सारखं असं.
कुठं जाणार नाही ती.
थांब थांब थांब.
या ना माहिती नाही तर मग वरून पा. पुढे तरी सांगा मला.
हे लय फास्ट आले ना. या इकडे एक खेकडी पाहिजे तिथे.
एक खोल पाण्यात आहे अरे ती, खोल पाण्यात आहे बाई.
अरे तिकडे पहा पुढं, पुढं पहा.
हो
इकडं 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 खोल पाण्यात.
थांब रे, पुढं पुढं नका चालू बाळ्या.
या इकडं इकडं या इकडं तिकडं.
इकडे खाली पहा ना. अरे
मग चमका तिकडे तिथे हंगे खाली आणि तिकडे येत पाय.
हा इडच आहे, इडच होती ती बाय, ती बाय रे एकदम एक्झिट तिडच आहे बरं का.
त्या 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 त्या.
हो हो, दिसली दिसली. अरे लोक राहू दे तिथे.
ती बाय तिडच आहे. हा हा एक नंबर. त्याच्यावर करणं फोकस. अरे बुडून मासे बघ,
आयला लय भारी वाटलं बोलल्यावर.
बुडून खेकडी पकडायचं काम चालू आहे मित्रांनो. हे बघा,
हे काय
दाखव रे खेकड. हे बघा. हा मग हा हा
लय भारी. अजून पाय पुढं असली तिकडं पाय, आपण डायरेक्ट डुबू.
जर असं पुढून पाहुणे आता
दे
असं इकडून जा या बाई, या कोपऱ्या कोपऱ्यान जा असं.
नंतर खाली येते का कोणतरी?
हा खूप खतरनाक थंडी वाज राहिली बाबा. हा
तसं तर करा मी एक दोन जाऊन तेवढं.
बाबा तू पाण्यात बुडून खेकडी धरून राहिलाय, आम्ही शोटर घालून आम्ही थंडी वाज राहिली.
मला पाणी बुडल्यावर काही नाही वाटत.
बॅटरी बुडून नको देऊ, एवढं कर.
नाही नाही.
मला एकाच दिवस राहिली.
या इकडे एकले मोठी होती रे. हा ना.
पाय त्यातला आहे ना.
का रे?
हा.
वाजेपासून तर रात्री 1 वाजेपर्यंत बघा एवढे खेकडे पकडले.
एवढ्या 4-5 खेकडी.
4-5 आहे का ते? किती पाय बरं?
फार बारीक सुद्धा ते पिल्ला घेऊन यायला झक मारायला.
बाई, व्हिडिओ बनवायचे होते ना.
ए पिल्ल का?
ते बारीक पिल्ल काय, ते काय पिल्लू ये?
कुठे?
ते तर बाळभाव न धरेले.
ते पिल्ल काल घरी त्या मग एवढं.